नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इथे dhokla बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे पाणी. तर अर्धा ग्लास पाण्यामध्ये मी एक चमचा साखर टाकते आहे. तर साखर आपल्याला विरघळून घ्यायचे, त्याच्यानंतर मीठ टाकायचे अर्धा चमचा, चवीनुसार टाकू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि लिंबाचा रस मी टाकलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला इथे टाकायचा आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. तर ते पूर्ण साखर विरघळून घेतलेली आहे मी. आता आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर बेसन पिठामध्ये अगोदरच छोटे छोटे पिठाचे गोळे असतात, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, त्याला चाळून घ्यायचं आहे. तर तसंच जर तुम्ही टाकलं तर त्याचे गोळे फुटणार नाहीत आणि आपलं जे बॅटर आहे ते मस्त फुगून असे टम्म फुगलेले जे आपले dhokla आहे ते होणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ छान चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे सगळं मी गोळे जे पिठामध्ये होते ते फोडून अशा प्रकारे छान चाळून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्स करत राहायचं आहे. तर चमच्याने तुम्ही अशा प्रकारे मिक्स केलात तर त्या गाठी ज्या आहेत त्या तशाच राहतील. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने मिक्स न करता तुमच्याकडे तुमच्याकडे काट्याचा चमचा असेल तर त्याच्याने हे गाठी नाही होत, किंवा तुम्ही अशा प्रकारे मिक्स करायचं पण घेऊ शकता. त्याच्याने बिलकुल गाठी नाही होत आणि स्लरीदार अशा प्रकारे एक बॅटर तयार होतं. म्हणून मी सहसा हेच वापरते. तुम्ही याला भज्याचं पीठ असो किंवा आपण जे डोसे बनवतो त्याचं असो किंवा रवा आपण मिक्स करतो तेव्हा तुम्ही अशा प्रकारे हे यूज करू शकता. याच्याने बिलकुल गाठी तयार होत नाही आहेत. तर पाहू शकता आपलं स्लरीदार अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्ट करायचं नाही आपल्याला, पातळ असं करून घ्यायचं आहे. तर अजून जास्तच मला पातळ वाटते म्हणून मी अजून बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तर मला इथे दीड वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तुमच्या, तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तर मी इथे अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं बॅटर जे आहे रेडीच होत आहे. सगळ्या गाठी आपल्याला ह्याच्यातल्या फोडून घ्यायच्या आहेत, एकही गाठ न, न राहता. तर पाहू शकताय आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय तुम्ही किती पातळ आहे ते. तर पाहू शकताय एवढं पातळ पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला फुगवण्यासाठी काय करायचं आहे, इन्स्टंट इनो टाकायचा आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे बेकिंग पावडर अर्धा चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा टाकू शकता, त्याच्यानेही मस्त फुलतो. जर तेच नसेल दोन्ही पण तर तुम्ही इन्स्टंट कोण्याही दुकानावर मिळतं हे इनोची पुडी आपल्याला इथे टाकायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता एका मिनिटात मस्त असं बॅटर आपलं फुललेलं आहे, किती छान असं फेस फेस आलेला आहे.
आता हे बॅटर आपलं dhokla बनवण्यासाठी रेडी आहे. इन्स्टंट बनवू शकता, काहीच वेळ लागत नाही किंवा आंबवायला वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. आपल्या ढोकळ्याचं बॅटर रेडी आहे. आता मी इथे कपामध्ये बनवणार आहे म्हणून त्याच्यासाठी इथे मी दोन कप घेतलेले आहेत. तर आता कपाला आपल्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही कपाला मी तेल ग्रीस करून घेते. तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण आपल्याला कप भरवायचा नाही आहे, थोडंसं मोकळं असावं म्हणजे मस्त फुलेल आपलं बॅटर आणि फुलून बाहेर पडणार नाही एवढी काळजी घ्यायची आहे. तर पाहू शकताय मी एवढे असे कप भरलेले आहेत, एवढालेच भरायचे आहेत म्हणजे मस्त फुलेल. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये बेसला पाणी घातलेलं आहे मी, त्याच्यावर स्टँड ठेवायचा आहे. त्याच्यानंतर स्टँडवर एक प्लेट ठेवायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर एवढी झंझट करायची काहीच गरज नाही, डायरेक्ट स्टीमरमध्ये तुम्ही स्टीम करून घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी अशा प्रकारे स्टीम करून घेते आहे. तर चार ते पाच मिनिट छान ह्याला मी उकडून घेतलेला आहे. पाहू शकताय तुम्ही स्टीम करून घेतलेला आहे. मस्त आपला dhokla रेडी झालेला आहे. आता ह्याला आपण ज्या कडा आहेत त्या अशा प्रकारे मोकळ्या करून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढायचं आहे. तर पाहू शकता इन्स्टंट dhokla आपला रेडी आहे. अशाच प्रकारे जे राहिलेल्या पिठाचं आहे तेही बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त असे ढोकळे आपले रेडी झालेले आहेत काही वेळातच. एकदम सॉफ्ट स्पंजी असे हे ढोकळे आणि एकदम जाळीदार झालेले आहेत. तर त्याही पिठाचं मी बनवून घेतलेलं आहे. तर इतके मस्त हे ढोकळे रेडी झालेत ना, मला तर खूप आवडले. नक्की ट्राय करा. अगदी थोड्या वेळामध्ये कमी साहित्यामध्ये झटपट होणारी ही रेसिपी आहे. एकदम सॉफ्ट झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, खूप मस्त झालेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आतमध्ये पण मी तुम्हाला दाखवते कापून, तर किती जाळीदार झालेला आहे हा. पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि जाळीदार झालेला आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका.